फूल किती छोटं असताना आयुष्य फुलांचं, किती छोटं असताना आयुष्य फुलांचं, दोन चार दिवसात भरभरून जगायचं, दोन चार दिवसात भरभरून जगायचं, स्वतः आनंदी व्हायचं आणि इतरांना आनंदी करायचं, स्वतः आनंदी राहायचं आणि इतरांनाही आनंदी करायचं. शेवट आपला देवाचरणी अथवा शवाचरणी, शेवट आपला देवाचरणी अथवा शवाचरणी. टेन्शन नाही घ्यायचं, टेन्शन नाही घ्यायचं. सुगंध देणं हेच कर्म, फक्त कर्म करत राहायचं. सुगंध देणं हेच कर्म, फक्त कर्म करत राहायचं. कुठलीही अपेक्षा न ठेवता औदार्याची, कुठलीही अपेक्षा न ठेवता औदार्याची शिकवण देऊन जायचं. आयुष्याचं गणित किती सोपं असतं, आयुष्याचं गणित किती सोपं असतं. तत्वज्ञान माणसात हेच रुजवून जायचं, तत्वज्ञान माणसात हेच रुजवून जायचं. कवी शरद पाडवी.